हा प्रश्न पडला होता दोन हजार अकराच्या तेव्हाच्या असो, जेव्हा वेगवेगळे एक्झाम होता तेव्हा हा प्रश्न पडला होता की मानवी गलगंड म्हणजे ह्युमन Goitre कशा संबंधित आहे. ओके, तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये होतं काय सगळ्यात पहिल्यांदा की जे थायरॉइड आहे, ओके, त्याच्यासाठी हार्मोनसाठी आवश्यक असतो आयोडीन. म्हणजे जेव्हा आयोडीनची कमतरता होते, मग आयोडीनची कमतरता झाली तर मग अशा वेळेस अवटुग्रंथी म्हणजे आपला थायरॉइड ग्लँड काय करते की मग ती शोधायचा प्रयत्न करते, येस, वाढत जाते त्याच्या शोधामध्ये. एखाद्या वेळेस जर तुम्ही आपण वर्कआउट करतो खूप, मसल्स काम वाढवलं तर मसलची साईज वाढते. त्याच पद्धतीनं जर थायरॉइडचं अवटुग्रंथीचं कार्य वाढलं, ओव्हरलोड झाला तर त्याची साईज पण परत वाढणार. त्याच वेळी जर रक्तामध्ये आयोडीनचं शोषण खूप फास्ट प्रमाणात झालं तर परत इफिशियन्सी जास्त वाढणार, कार्य वाढणार आणि त्याच्यावर परत साईज वाढणार. म्हणजे तिन्ही कारणं तुम्हाला कोणाची दिसतात? हिची दिसतात, बरोबर, तिन्ही. मग हे होत असतानाच आपल्याला थायरॉइड ग्लँड आणि बाकीच्या गोष्टी बघाव्या लागतील की थायरॉइडमध्ये नेमकं.